कोल्हापूर मनपात महापौर पदासाठी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण निश्चित झालंय. त्यामुळे या प्रवर्गातून भाजपा कुणाला संधी देणार याची उत्सुकता आहे. गेल्या 20 वर्षात प्रथमच कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये ओबीसी प्रवर्गातून महापौर होणार आहे. त्यामुळे कुणाला संधी दिली जाणार आहे, कुठली कुठली नावं चर्चेत आहेत, कुणी कुणी देव पाण्यात ठेवलेत, वरिष्ठांकडे कशा प्रकारे लॉबिंग सुरू झालंय, या सगळ्याबाबत आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakhar live. खरं तर राज्यात 8 वर्षानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या. कोरोना काळ असेल किंवा त्यानंतर प्रशासकीय काळ असेल, यामध्ये खूप काळ गेला. त्यामुळे या निवडणुकांची कार्यकर्ते आतुरतेने वाट पाहत होते. अखेरीस सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याच महानगरपालिकांसाठीच्या महापौर पदाची सोडत आज मुंबईत राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत पार पडली. त्यानुसार आता प्रत्येक महानगरपालिकेसाठीचं आरक्षण जाहीर झालंय. यंदा कोल्हापुरात ओबीसीसाठी पहिल्यांदाच महापौर पदासाठीचं आरक्षण जाहीर झालंय. त्यामुळे अनेक नावं चर्चेत आहेत. कोल्हापूरमध्ये महायुतीनं काठावरच खरं तर बहुमत मिळवलंय. कोल्हापूरमध्ये भाजपा महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरला असून 26 जागा त्यांनी मिळवल्यात. शिवसेना शिंदे गटाला 15 जागा मिळाल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 4 जागा मिळाल्यात, तर जनसुराज्य पक्षाला एक नगरसेवक निवडून आलाय. कोल्हापूरमध्ये महायुतीनं काठावरचं बहुमत मिळवलंय, तर दुसरीकडे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस विरोधात असला तरी सर्वात मोठा पक्ष ठरलाय. काँग्रेसला 34 जागा मिळाल्यात. त्यामुळे आता महायुतीमध्ये बिघाड झाला नाही तर निश्चितच भाजपाचाच पहिला महापौर कोल्हापुरात होऊ शकतो. ओबीसी आरक्षण निश्चित झाल्यानं भाजपकडील 7 ते 8 नगरसेवकांपैकी कुणाला नेमकी संधी मिळणार आहे याची उत्सुकता आहे. कोल्हापूरमध्ये vijaysingh khade आणि vijaysingh desai ही दोन नावं सध्या तरी आघाडीवर दिसत आहेत. vijaysingh desai सर्वाधिक मतांनी विजयी झालेत. vijaysingh desai यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणूक लढवली होती. ते प्रभाग क्रमांक 9 चे आता नगरसेवक आहेत. vijaysingh desai शहरासह जिल्ह्यात परिचयाचं नाव आहे. त्यांचं संघटन पक्षासाठी जमेची बाजू आहे. संधी मिळाल्यास आपली छाप ते सोडू शकतात. विशेष म्हणजे vijaysingh desai यांनी ओबीसी प्रवर्गातूनच मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. दुसरीकडे भाजपाकडून विजयसिंह खाडेंचं नाव सुद्धा चर्चेत आहे. भाजपाचे नगरसेवक म्हणून ते दुसऱ्यांदा विजयी झालेत. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांचे ते निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे भाजपाकडून कुणाला संधी दिली जाणार आहे याकडे आता लक्ष लागलंय. तथापि अजूनही महायुतीमध्ये प्रमुख महानगरपालिकांमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठीची चढाओढ सुरूच आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या घडामोडी घडल्या ते पाहता कदाचित शिवसेना शिंदे गटाचा सुद्धा महापौर होऊ शकतो अशी स्थिती आहे. भाजपाकडून महिलेला संधी देण्याचा विचार झाल्यास भाजपाकडून रूपा राणी रिकाम यांचं नाव चर्चेत आहे.
मात्र एकूण या सगळ्या घडामोडी बघता किंवा भाजपाचं धक्कातंत्र बघता जी नावं सध्या चर्चेत आहेत त्यांचीच वर्णी लागेल की दुसरंच कुठलं तरी नाव जे आजवर चर्चेत नव्हतं मात्र कोल्हापूरकरांसाठी नवखं होतं ते समोर येईल. त्याचबरोबर भाजपा आणि शिंदेची शिवसेना यांचं जर जुळलं नाही तर मग काँग्रेसचा महापौर होईल का, असे अनेक प्रश्न सध्याची राजकीय परिस्थिती पाहता कोल्हापूरबाबत आहेत. आत्ताशी फक्त आरक्षणाची सोडत डिक्लेअर झाली आहे आणि त्या त्यानुसार संभाव्य नावं ही चर्चेत आली आहेत. मात्र पुढील काही काळात अनेक राजकीय समीकरणं बदलू शकतात हे देखील तितकंच खरं आहे. त्यामुळे कोल्हापूरचा प्रथम नागरिक होण्याचा मान नेमका कुणाला मिळतोय, कुणाच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडणार आहे ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण तुमच्या अंदाजानुसार कोल्हापूरकरांचा महापौर कोण असेल, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.